भयानक मँग्रोव्हमध्ये शिरलोय, भयानक रात्री. इकडे अजून एक रोशनने मोठी कुर्ली पकडली. रोशन दाखव रे डेंग असं हे करून. हां अशी दाखव. मोठा खेकडा आहे, शाबास.
गंप्या हे काय
इकडे एक मोठा खेकडा दिसलाय साधारण. दाखव रोशन तो केवढा.
पळाला हे
साधारण म्हणून
काय पळाला म्हणता, इथूनच घरी पाठवू त्या कांदळात ना चलत चलत. हां एक नंबर आहे, एक नंबर आहे, टाक. नमस्कार मित्रांनो, मी Tejas Gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रात्रीचे 9:30 वाजायला आलेत आणि आपण लॉंग टाईमने एकदम आलोय खेकडे पकडायला खाडीतले. तर गँग बरीच आहे आणि चिखलात ना चलोच आहे असं विषय आहे. तर इकडे कुर्ले पकडूक आलेलो, चिखलात ना वावत नाही लोक लागत. पहिलाच जनावर पकडला ना रोशनाने.
ह्या नको, बस झालं रोशन खुश.
रोशन खुश.
चल
दाखव रोशन वरान. ही बघा कुर्ली, पहिलीच कुर्ली आहे. तर अशीच दाखवीन तुमका मी. काय आम्ही काय करू, पिशवी कोणाकडे झाबळी की काय गंप्याकडं?
पिशवी गंप्या गंप्या
हो गंप्या आहे, हो इकडं भावेश आहे, रोशन आहे आणि इकडे खाली छोटू आहे, योगेश आहे.
ना पण धरला आणि ते उतारलो तू ती बहिणा पण धरला.
योगेशने पण कुर्ली पकडली आहे एक खाली उतरून. चांगली साईज आहे, म्हणजे दोन कुर्ले चांगले भेटले भावेश, चांगले साधारण रसोगुरु होतील.
नाही पडा.
इथे जाऊन देव.
हो आमचं पिशवी महिना गंप्या.
हा, इथे टाक, धरते वरती सोंड. बघ ह्या बरं नाही रे, खाली सोडायचं वरती काढायचं.
काय
आम्ही आता कसले पण खातो, असली घेऊ काय काम घे.
काय म्हणता? हा कुर्ले पकड तू, हडको भेटलो तरी पकड.
आम्ही नाही आता कसलं.
गंप्या
गंप्या ना पकडलं ना काहीतरी.
ही बघ अशी
काय पकडलंस? हा कुर्ली पकडला ना.
कुर्ली
अशी खाली सोडली.
तर आज मीडियम साईजचे असतील ना एवढे, ते पण पकडूचे आहेत.
अरे इकडं
तर ती मंडळी तिकडे गेली, आम्ही इकडे आलो बघायला.
चल देखेगा कितना उठे इसमें कुछ है, खदड़े है.
चिक्कल मी बघते ना, टेन्शन काय घेतस. हा ह्याच्यात रोशन, रोशन ह्याच्यात कुर्ली असत ह्याच्यात.
मोठाच खदाळला बघ साधारण.
आणि ग्लोव्ज घातला ना रोशनान, ग्लोव्ज घालून कुर्ली पकडू जरा बरा ना.
बर
ह्याच्यात असत बिळातली कुर्ली दाखवलं रोशनाक, पण बिळात कुर्ली आहे का माहीत नाही आधी. खदळलं होता पाणी. रोशन तळाक गेली की काय,
काय
ती मासो गेलेलो.
की मासो गेलो लो तळाक.
खय
रोशन नको. तर खाडीमधले कुर्ले पकडू जे म्हणा इकडं म्हणजे लय बेकार सीन असता, वाव नाही चिखल असता. ही कुर्ली आहे मोठी नाही वाटतं, छोटी आहे, लई छोटी आहे. राहू दे रोशन, पकडशी बिकडशी.
एवढे आपण ना हे हवीच आहे,
हा बघा हवीच आहे म्हणता, केवढी आहे बघ,
घे सगळा घे.
तीच हवीच आहे.
हवीच आहे ती. ते ना एक खेकडा लपला आहे, केवढा आहे माहित नाही. हा बघ इथे आहे, हाय ते केवढा आहे. हा चालत चालत चालत. हा बघा, हे असले खेकडे चांगले रशिया होय ना भवेश, चावक चांगली
तसेच बरे चाव पण बरे रे. वरचा खापार नाही खाली चालत.
चावली,
ग्लोव्ह असताना ही कुर्ली चावली तरी काय टेन्शन नाही रे.
ग्लोज असताना चावता ती कुर्ली. तर गंप्या आणि योगेश तिकडे गेलाय, सो पिशवी नाही आमच्याकडे. बॅगमध्ये एक एक्स्ट्रा पिशवी होती, पण बॅग पण घेऊन गेलो गंप्या मेलो.
बाबा टी शर्ट काढतो
मोठी आहे की
साधारण रे.
खया भावेशाक दिसली आहे काहीतरी एक इकडं
हा
तो टाकते हो.
कुर्ली.
गेली जो डबऱ्यात ती बघ.
होय हा
साधारण आहे.
साधारण हा म्हणता, बघूया.
म्हणजे मोठी नाही हा.
हा चांगली आहे चांगली आहे, मोठी नाही म्हणजे. आणि किती कुर्ली मोठी हवी? हा 1 किलोची हवी
थांब आता,
आता वय तर
तुका?
थांब आता, गप्पा बोल.
मोठेच आहे घेते का ते?
आता थांबतो, येऊ देत मित्रांनो, ती गँग येऊ दे. आता 3 कुर्ले झालेत लगेचच हातात.
सोडून दाखवू त्याच्यात.
ती केवढी ना
ही बघ मोठी, ही साधारण.
साधारण साधारण.
हा इकडे एक साधारण मोठा खेकडा दिसलाय, हा बघा
लय मोठा होता,
लय मोठा होता. खय होता रे गंप्या?
इससे बड़ा था वो.
लय मोठा होता म्हणजे बेळा होता, पुरा बाहेर होता पुरा.
बिळात बघितला ना गंप्यान वाघा का उगत तरी धावलंय. खय ह्याच्यात कशात गेला?
हा बघ ह्याच्यात, हा बघ, हा बघ आता पण
ह्याच्यात ह्याच्यात गेला मित्रांनो. वाव नाही मोठा कुर्ला होता, उगाच धावलंय कॅमेरामॅन.
एवढा एवढा डेंगू होतो, एवढे एवढे एवढी एवढी नाही एवढा नाही.
एवढं अरे हो डेंगो एवढं दाखवता आणि म्हणता वाव नाही मोठा होता.
ए छोटू
इकडे अजून एक रोशनने मोठी कुर्ली पकडली. रोशन दाखव रे डेंग असं हे करून. हा अशी दाखव. मोठा खेकडा आहे, शाबास.
गप्पा हे
छुटून पकडला की काय?
असं पाय बी दिसते ना रुपले, हात टाकीत जा सावकाश.
हा खड्ड दिसतील ना त्याच्यात हात टाक, त्याच्यात नसतील कुर्ली.
ते सोडलं
भावेश काय दिसता की नाही तुका?
अरे छोटू मी किनाऱ्यावर नव्हतो.
येत नाही.
दोन
तू कुर्ले पकडतं पण मांस पकडलं ना, शाबास.
ए केंडा तो.
हो बघा कसलो मास पकडला रोशनान. जो केंड पकडला ना, केंड पफर फिश.
हो बघ हो गाव पकड
दे सोडून हळूच. केवढं झालो बघ. हो बघा, आयला दिली हवा निघाली.
होय.
हो रापकन पकडता.
हो काय
हो बघा मासो पकडला ना. एका चापटीत पिशवीत टाक, कळला काय? एका चापटीत पिशवीत.
मागाशी असंच मास असलोच पकडलेलो रे.
नाही
नाही रे.
नाही रोशन बेत कुर्ली दाखवलेली पण ती घालला पाताळात आणि पाय कापलो माझो आता.
होय झालं.
तर करप खूप आहे तिकडे, तर पाय खाली गेला ना की लगेच करप लागतात. कापला पाय थोडासा. इकडे कुर्ली दिसली ना तुमका?
नाही बघ
तो किती कुर्ल्या असतात.
रोशनाने इकडे अजून एक कुर्ली पकडला नाही बघा. चांगली आहे चांगली आहे. तर हे सगळे भावेशाक दिसतात. होय भावेश? तर इकडे गंफ्याला 2 खेकडे दिसलेत. कुठे रे गंप्या?
कसले पण दाखवता यो कलरची.
हे काय? अरे ते पकड का
हा ठीक आहे ठीक आहे घे.
हा वाव नाही मोठा खेकडा दाखवला ना गंप्याने. दुसरा काय
या बघ
दुसरा इथं हा काय?
केवढा होता? हा ह्या ठीक आहे, वेगळाच होता आता.
ते पकड.
हा बघा बघ मोठा खेकडा असला बघ ना.
हा मग
या बघ या बघ
हा बघा एक खेकडा आहे, ते मोठा आहे चांगला साधारण. हा हायत्याचो रसो भारी होय रोशन, दाखव पुढे या का.
या बघ.
तर हा मोठा आहे खेकडा, ठेव ठेव टाक. हा तो एक आहे तिथे मीडियम साईजचा. उचल उचल ते का उचल.
उचल उचल उचल. ठीक आहे
इकडे एक मोठा खेकडा दिसलाय साधारण. दाखव रोशन तो केवढा.
पळाला ए.
साधारण म्हणून नको.
काय पळाला म्हणता, इथूनच घरी पाठवू होय त्या कांदळात ना चलत चलत. हा एक नंबर आहे, एक नंबर आहे, टाक.
वाव नाही तेवढं काही नाही.
भावेश यांना कुर्ली सोडला ना त्याका नेऊ आपण घरी.
ही बघ.
इब इब रोशन मस्त आहे, लवकर पकड, पळताय, लवकर ये लवकर ये लवकर ये.
होय.
इब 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 तिब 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 हा तिब तिब पळाली. हा धरला ना वाटता, धरला, शाबास.
पाणी खार आहे रे.
पाणी खार म्हणजे वाळात नाही आलेलो आपण, खाडीत आलेलो.
ठीक आहे.
चार जणांकडे बॅटरी येत नाही, एक एक एकाच्या एक पुढं कोण कुर्ली बघता असो विषय आहे.
भाव्यानं आता मोठा कुर्ला सोडला ना, बघितलं.
आणि ह्याका कुर्ले दिसत नाही, एक तरी आहे भाई. तिकडेच मोठा असत आहे, तिकडे बघ.
मी लई मोठे बघते रे.
हा तिकडे बघ मोठा असत. हा इकडे खेकडा आहे, पकड रोशन, टाक पिशवीत.
जर गणप्या किधर आहे तू?
पिशवीवालो माणूस गंप्या. चल बाहेर नाच गंप्या आपण.
बाहेर ना, मी बाहेर ना. नाही, इथं खपरात फिरत कोण दोन दोन खपरा लागली.
माझो पण पाय कापलं थोडस.
तो बघून ये आणि हात मार फक्त दिसला की त्याची त्याची
भावेश इकडे खेकडा आहे जाणता, पकडलाय छोटून.
पाय फाटलो मेरा भी लगता है.
इकडे खेकडा सापडलाय परत एकदा दाखव. हा बघा, हे ना आध खुळाच आहे.
होय.
लय पळाली हा कुर्ली मित्रांनो, लय पळाली, पण पकडला नाही छोटून. चावल्या वावत नाही वाटत. अरे बाबा चावता की काय, चावता की काय.
मग हो बघ, हो असं चावत म्हणून घाबरता.
इकडे मोठा खेकडा दिसला एक, हा बघा. आणि हातामध्ये पकडलाय मी काळबोंडा, हा बघा. हातानच पकडले, बघितलंस एका हातान. रोशन पावर बघितलेस काय, पावर बघितलेस काय माझी.
काय
इकडे मोठा खेकडा आहे बघा, मस्तच आहे. आता पाय तुरी दिला ना हातावर, आता बघूया. इकडे तर आला नाही, ह्या साईडला बघ जास्त, अजिबात हलू नको रोशन.
हलू नको.
अच्छा पळाला मित्रांनो, कुर्ला मोठा आहे, पण आता बघतो आधी खय आहे का की गेला जो.
इज्जत घालवणार नाही रे.
भेटली हा मित्रांनो, भेटली. बराच वेळ थांबलो आम्ही इथे, पण कुर्ली भेटली. ही बघा,
नाही तर मी आता खाडी आटवणार होतोय, भेटले म्हणून.
<laughs> तेवढ्यातच भेटली. हा बघा इकडे खेकडा आहे, चांगला आहे साधारण.
मी कसे एवढे बारके कुर्ले पकडूची माका घाण सवय नाही.
तर ग्लोजने कसं माहिती आहे, कुर्ली फक्त पकडायची आणि पिशवीत टाकायची, असं विषय असता. इकडे ना मोठा काळबोंडा आहे, हा बघ, हा बघ कसला आहे.
ग्लोज देऊ की छोटू?
चाप, अरे रे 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 पळाला, आईला वावत नाही पळाला. काय धरला ना काय, अरे रे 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 बाणच केला ना जो.
बाण केला की काय?
भेटली भेटली भेटली, एवढं वेळ काढला ना म्हणजे भेटली.
छोटू तसं कसं सोडत नाही रे, लेकिन वो खाली डरता है.
मोठी आहे साधारण ना ही बघा, फिमेल खेकडा आहे, फिमेल खेकडा.
आणि आमची अर्धी गँग गायब झाली आहे, त्यांना पुढे यायला सांगितले. हा अरे मोठा आहे मस्तच.
ही एक पाळी मोठी आहे, एका डिंग्याची आहे.
हा बघा अजून एक मोठा भेटला आहे, दाखव केवढा आहे त्या आधी. हा बघा इकडे खेकडा आहे मोठा बघा, साधारण चांगला आहे.
दीपावलंय बघ, दीपावलंय दीपावलं बघ.
दीपवलव. एक नंबर आहे. टाक. इकडे एक मोठा खेकडा आहे, पण खेकडे तुम्हाला घरी गेल्यावरती चांगले बघायला मिळतील. कालवू खाता आहे.
चांगले भेटले माका तर पहिला इकडे तेव्हा
तर आता भरती लागली आहे ना, म्हणजे बराच वेळ झाला लागून, तर खेकडे ना असे बाहेर येतात रात्रीचे, मग ते आपण पकडायचे टॉर्चने शोधून शोधून, असा विषय. हे बघा मँग्रोव्हमध्ये शिरलोय आम्ही, भयानक मँग्रोव्हमध्ये शिरलोय, भयानक रात्री. तर हे बघा असे कुर्ले पकडूक लागतात चिखलात ना बिकलात ना, वाव नाही. हा
इकडं नाही तर थांबून पण काय फायदो नाही, खजूर पाणी झापाळाली तर.
अजून एक मोठा खेकडा सापडला होता, पण अगोदर त्याच्या डोळ्यात चिखल गेलो, म्हणजे कुर्ल्याच्या नाही माझ्या, त्याच्यामुळे शॉर्ट घेऊ पडलो नाही.
त्याच्या कुर्ल्याच्या डोळ्यात चिखल गेलो ऑलरेडी, त्यामुळे त्यानं कॅमेऱ्यात बघितला नाही.
हा मित्रांनो लय चिखल गेलो वाटता त्या पाळाच उडून. हा बघा इकडे एक मोठा खेकडा आहे, फिमेल खेकडा आहे मला वाटतं, होय ना? होय.
माझ्याकडे बॅटरी कशा दिलेलं माका चालू, माका कुठलेच दिसत नाही.
इकडे एक खेकडा दाखवलाय, पण दोघांची ए पळता पळता बघ,
नाही काय नाही सरड्याची राव कुंपणापर्यंत
सरड्याची धाव खाडीपर्यंत जाय तेव्हा कळत. हा बघ गेला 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 गेला, पळाला. सरड्याची धाव खाडीपर्यंत पळाली वाटता.
नाही. छोटू ठेवताय डाय मारेल आता.
नाही छोटू आत भेटली भेटली भेटली, बरा झाला जेव्हा भेटली गुरली.
बघितलं डाय मारला ते माका माहित आहे. का हे गरीब के झोली में खेकडा डालो.
हा अरे आता तांबवसा वाटता छोटू, सोडू नको, आणि वरती टाक जेट्टीवर.
पळाला का काय
होय तांबवसा होता चांगल्या साईजचा, सुटला.
आता मी भेटल.
इकडे अजून एक खेकडा दिसलाय मोठावाला, साधारण मस्त पकडला आणि छोटून लगेचच. मोठा आहे ना, दाखवा आधी केवढा आहे साधारण.
हाय
हा बघा
हो हा.
भावेशांनी गंप्यान 2 दिवस झालं खेकडा दिपून ठेवलेला आहे. बघूया आधी खैता.
खैती टाका ती पिशवीत.
हा ही गंप्याने एक पकडून ठेवलेली, एवढेच माकाडले खुटून ठेवला असेल रे पिशवी, नाही तर वाव नाही पकडून.
गमत्या उतरूक नको पाणी यात. दिसली ना, घालू नको, बरेच वेळ दिपवलेली होती ती.
पकडला.
ठीक आहे ना.
तर मित्रांनो बराच वेळ झालाय आणि खेकडे पकडून आपले झालेले आहेत.
दार बघूया बघ.
रोशन दाखव जरा इकडे पिशवी. तर हे बघा एवढे खेकडे पकडलेत, मिक्स खेकडे, छोटे मोठे मिक्स आहेत. तर आता ना पुढे आलो ना तिकडे थोडे मोठे मोठे भेटले साधारण चांगल्या साईजचे. तर घरी जाऊया, घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला खेकडे किती जॉब पकडलेले होते. तर खूप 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 दिवसानंतर खेकडे पकडण्याची मजा घेतली खाडीतले, नाहीतर खेकडे पकडायला नाही आलो होतो बरेच दिवस. मोठी आहे म्हणता.
चांगली आहे. ही काय घालवतं जाऊ दे, काय जाऊन दे.
माहिती काय
तू रोज धरतस म्हणून तुका वाटत रे जाऊन दे.
हा मोठी आहे, जाऊ दे नाही लय मोठी आहे ती. अरे 5 किलोची आहे.
अरे आमका जाऊन दे म्हणून फायदो.
तर जाता जाता पुन्हा एक खेकडा दिसला आहे, दाखव.
हात बरोबर तरी टाक नाही आळसारखं बाजू टाकती.
हो ना, ही कुर्ली सोडून जाते तो. ही काय, हे बघा, ही बघा.
आणि ह्याची ही बघ, आणि ती केवढी पकडलं, ती पकडताना लाज वाटत होती.
चला झालं ना, म्हणजे खेकडे पकडून झालेत, पण आता जातोय ना, सो कडेकडेने टॉर्च मारत चाललोय. तर खेकडा सापडला तर दाखवेन, नाही तर चला आता घरी जाऊन भेटू, घरी जाऊन भेटू. तर हे इकडे आलो आपण घरी आणि आता खेकडे दाखवतो तुम्हाला किती आणलेत. भावेश किती आहेत साधारण रे?
तुमका माहिती आम्ही काय अर्ध्या वाटेत होतो.
आणि ह्या दोघांना अर्ध्यापर्यंतच होते, म्हणजे ह्यांना खेकडे कमी द्यायला पाहिजे दोघांना. काय ह्या, हे बघा एवढे खेकडे आणलेत. तर मीडियम साईजचे खूप आहेत, म्हणजे बरी साईज आहे, चांगली साईज आहे. आणि हा बघा मासा पकडला. अरे मासा पकडला, कप्या काढ तरी वाघाक.
हा मोठा आता
अरे भावेश इकडे बघ आता, हे खेकडे आता काय करायचं आपलं?
वाटणी.
वाटणी नाही, कुटूची आहेत, कुट्टा ती गंप्या चला कुटून टाका लगेच.
डायरेक्ट वाटणी कशी करणार? हात कोण घालील?
चल गंप्या कुठून टाक.
तर काय करूया माहिती, खेकडे कुटूया, नंतर दाखवतो तुम्हाला कुठल्यावरती मोजून किती साधारण झाले अंदाज.
खायचा मोठा ता मोठा तुला.
तर साईज आहे तशी चांगल्या साईजची आहेत, म्हणजे रसो होईल उद्या. जो इकडं गंप्या कुट्टाय कुरले, हो फक्त डेंग कुटून देत आहे आणि मग हो रंपाट डेंगे बिंगे टाकतात कुटून सगळे. तर इकडे मी वाटे पण घातले. तर बोलताना तुम्ही वाटणी दाखवत नाही, वाटणी दाखवत नाही. तर ही बघा इकडे वाटणी घातली आहे. हे माझे, हे गंप्याचे, हे रोशनाचे, हे भावेशाचे, असं विषय आहे चौकात. आणि उरलेत अजून छोट्या छोट्या. तर एक नंबर खेकडे भेटले ते बघा. ही एव्हरेज साईज आहे, एवढे खेकडे बरेच आहेत. आणि फिमेल खेकडा आहे तर भरलेला असेल. तर बघितलात म्हणजे उद्या रश्याचं काम होऊन जाईल. आम्ही चौघं होतो ना ॲक्च्युली, आणि योगेश होता, तर योगेश खेकडे घेऊन जात नाही. तर चौघांसाठी उद्याला खेकडे होतील ना, खुळासा रस्सा होईल. तर मजा आली ना भावेश बऱ्याच दिवसांत कुर्ले पकडूक,
एक नंबर होय. बघ मी पकडलीच नाही ना रे, फक्त बघू.
तो पण अर्ध्यावर.
अर्ध्यावर तास झाला.
गंप्यांनी भावेशने कल्टी मारली अर्ध्यावरून. मग आम्ही तिघांनीच पकडले बहुतेक खेकडे. पण मजा आली, म्हणजे खूप दिवसानंतर गेलात ना की मजा येते खेकडे पकडायला. म्हणजे दररोज गेलात तरी मजा येणार, पण दररोज भेटत नाही खेकडे.
अर्ध्यावर आम्ही पण नाही माहित.
आणि आताशी आम्ही खेकडे पकडायला जात नाही असं स्पेशली खेकडे पकडायला. खूप दिवसानंतर गेलेलो, खूप दिवसानंतर स्पेशली खेकडे पकडायला.
डेंगरे पण ह्याच्यात टाकले.
सकाळचा 1 वाजायला आला असेल. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.